ध्येय गाठण्यासाठी जिद्द हवी, ध्येय गाठण्यासाठी जिद्द हवी, जिद्द येण्यासाठी स्फुरण हवं, स्फुरण येण्यासाठी नेतृत्व हवं, नेतृत्व येण्यासाठी कर्तृत्व हवं, कर्तृत्व येण्यासाठी पराक्रम हवा, पराक्रमासाठी आदर्श हवा आणि आदर्शासाठी स्वाभिमान हवा आणि स्वाभिमानासाठी अभिमान हवा. असं जर आम्हाला सर्व गुण पाहायला मिळत असतील तर ते म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर 2 रुपये असतील तर 1 रुपयाचं पुस्तक घ्या आणि 1 रुपयाची भाकर घ्या. भाकर तुम्हाला जगवेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल. असा ज्ञानवंत संदेश देणारे संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचप्रमाणे विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र घसले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने गेले, असे शिक्षणाचे महत्व विशद करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. त्याचप्रमाणे तितकीच तोलामोलाची साथ देणारी माता, विद्येची आराध्य दैवत आपण जिला म्हणतो, माता सावित्रीबाई फुले. त्याचप्रमाणे तुमच्या आमच्या रक्षणासाठी ज्या महान हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, अशा महापुरुषांना त्रिवार अभिवादन करते. आणि ज्यांच्यामुळे मी आज बोलायला शिकली, चालायला शिकली, वाचायला शिकली, असे माझे आई वडील आणि ज्यांच्या पुण्य प्रभावामुळे आज मी तुमच्यासमोर उभी आहे, असे आमचे आधारस्तंभ असलेले माझे सासरे, पितृतुल्य माझे सासरे, आदरणीय सन्माननीय मधुकरराव अभ्यंकर साहेब आणि तितकीच मला तोलामोलाची साथ देणारे, माझ्यासोबत खंबीरपणे असणारे माझे पती यांच्यासमोर मी नतमस्तक होते. त्याचप्रमाणे व्यासपीठावर विराजमान असणारे, कर्तव्य दक्ष म्हणून लाभलेले, नेतृत्व सिद्ध करणारे माननीय आदरणीय गट शिक्षणाधिकारी गिरासे साहेब, झुंजार असं व्यक्तिमत्व असणारे सागर भास्कर साहेब, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष म्हणून लाभले आपल्याला, अतिशय संवेदनशील, हसतमुख, रुबाबदार ज्यांचं असं व्यक्तिमत्व आहे, असे आदरणीय क्षितिज अभ्यंकर साहेब. त्याचप्रमाणे आम्हाला लाभलेले, आम्हाला नेहमी प्रेरणा देणारे उंबरकर साहेब, खारोडे साहेब, त्याचप्रमाणे संस्थेचे सचिव आदरणीय सन्माननीय गजानन सर, त्याचप्रमाणे गावाच्या प्रथम नागरिक म्हणून ज्यांना आपण ओळखले जातो अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या गोडे मॅडम, आपल्या सर्वांच्या लाडक्या काळे मॅडम आणि आदरणीय मंचावर विराजमान असणारे आदरणीय मंच आणि इथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, माता पित्यांनो आणि ज्ञानवंत, कीर्तिवंत, प्रज्ञावंत, शीलवंत अशा माझ्या सावित्रीच्या लेकींनो आणि इथे असलेले अतिशय या शाळेचे मुख्याध्यापक, शिस्तप्रिय आणि व्यक्तिनिष्ठ असलेले मुख्याध्यापक आणि त्याचबरोबर आदरणीय स्टाफ, सर्वांना माझा नमस्कार आणि जय भीम करते.
विद्यार्थी मित्रांनो, भाषण घेऊन तुमचा वेळ घालवणार नाही. मला माहित आहे, आज सांस्कृतिक कार्यक्रम म्हटलं की मोठा उत्साहाची बाब असतो आणि तुम्ही त्या दिवसाची मोठ्याने वाट वाट पाहत असतात. अगदी 2 मिनिटात मी माझ्या शब्दाला पूर्णविराम देते. मला फक्त तुम्हाला एवढेच सांगायचं आहे की आपल्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जगाचा परिचय करताना काही अडचण जाणार नाही, पण स्वतःचा जेव्हा परिचय करू तेव्हा बऱ्याच काही अडचणी जातील. आपल्यामध्ये काही कमतरता असतील, काही समस्या असतील आणि काही बलस्थाने सुद्धा आहे. ती बलस्थाने तर आपल्याला सोबत ठेवायचीच आहे, पण त्याचबरोबर आपल्यामध्ये ज्या कमतरता आहे त्या कमतरताला आपल्याला विकसित करायचं आहे. त्या कमतरताला आपल्याला पंख हलवायचे आहे आणि उंच अशी आकाशामध्ये भरारी घ्यायची आहे. एव्हरी डे is a, बघा, तुम्हाला एक छोटंसं वाक्य सांगते की every day is a new opportunity, improve yourself. म्हणजे बघा, तुम्ही मुंग्याची इवल्याशा मुंग्या असतात, त्या इवल्याशा मुंग्या आपलं ध्येय ठरवत असतात. त्या मग बघा, मुंग्या ह्या दृष्टीहीन असतात, मुंग्यांना डोळे नसतात, तरीही त्या त्यांची रांग चुकवत नाही, तरीही त्या शिस्तपणे रांगेत चालत असतात, कारण त्यांनी ठरवलं असतं की जीवनामध्ये शिस्त खूप महत्वाची आहे. मग आपण काय, आपल्याला काय अडचण आहे? आपण का आपल्या जीवनामध्ये शिस्त ठेवत नाही? भान ठेवून नेहमी योजना आखाव्यात आणि बेभानपणे ते अंमलात आणाव्यात. जर आपण असं केलं विद्यार्थी मित्रांनो, तर कधीच तुमच्या जीवनामध्ये अपयश येणार नाही. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते. बघा, एक छोटंसं कुटुंब होतं. जास्त बोर करणार नाही, मला माहित आहे तुम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाची मोठ्या आतुरतेने वाट पाहत आहे. एक छोटंसं कुटुंब होतं. त्या कुटुंबामध्ये चार बहिणी, एक 12-13 वर्षाचा मुलगा होता. वडील बिचारी मजुरी करत होते. त्याच्यामुळे त्या मुलाचे खूप खूप मोठे स्वप्न होते. त्या मुलाला असं वाटलं की मी खूप मोठं, खूप मला खूप काही करायचं आहे, माझ्या आई वडिलांसाठी मला खूप मोठं बनायचं आहे. पण जेव्हा त्याने घरची परिस्थिती पाहिली तेव्हा त्याच्या लक्षात आलं की वडील एकटे मजुरीचे, बहिणी चार चार लग्नाच्या, मी काय करू, माझ्यासाठी काय स्वप्न पाहू, माझ्यासाठी काय माझे वडील पैसे लावेल. हे वडिलांच्या लक्षात आलं की आपला मुलगा अतिशय हताश झाला, अतिशय निराश झाला. त्याला अतिशय वडिलांना अतिशय वाईट वाटलं. वडिलांना वाटलं जर आपण आपल्या मुलाकडे लक्ष दिलं नाही तर आपला मुलगा इथे संपवून टाकेल. वडिलांनी एक युक्ती सुचवली. अतिशय जीर्ण झालेला कापड त्या मुलाच्या हाती दिला आणि त्या मुलाला चौकोनी फाडून दिला आणि त्या मुलाला सांगितलं की बाळ, हा कापड तू मला 10 रुपयाला विकून दाखव. तो म्हणाला, काय बाबा, हा फाटला कापड, जीर्ण झालेला कापड कोण घेईल हो? तेव्हा त्या वडिलांनी म्हटलं, बेटा प्रयत्न तर कर, काय होईल, नुकसान काय होईल आपलं. तेव्हा त्या मुलाने 10 रुपयाचा कापड घेऊन बाहेर उभा राहिला आणि 10 रुपयाला कापड घ्या, 10 रुपयाला कापड घ्या असं सांगत उभा राहिला. पण 1 तास झाला, 2 तास झाला, 3 तास झाला, त्याचा कापड कोणी घेईना. तो अक्षरशः रडकुंडी आला. 4 तास झाले, 5 तास झाले. शेवटी एक कारवाला माणूस चालला होता. त्या कारवाल्याला वाटलं की चला काचपुसासाठी आपल्याला तो कापड कामात येईल, म्हणून तो उतरला, त्या मुलाच्या हाती 10 रुपये दिले आणि कापड विकत घेतला. हे पाहून मुलगा अक्षरशः आनंदित झाला आणि तसाच धावत गेला वडिलाजवळ आणि वडिलांना म्हटलं, बाबा बाबा बाबा, माझा 10 रुपयाला कापड विकत गेला. बाबाला खूप आनंद झाला. बघ बेटा, तू म्हणे ना विकत विकत जाणार नाही, पण गेला ना. पुन्हा वडिलांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं, बेटा हाच कापड तू मला 20 रुपयाला विकून दाखव. पुन्हा मुलगा म्हणाला, काय हो बाबा, 10 रुपयाला कोणी घेईना, 4-5 तास लागले, 20 रुपयाला कोण घेईल? बाबा म्हणाले, बेटा प्रयत्न तर कर, आपलं काय जाईल. पुन्हा मुलगा गेला.
उभा राहिला एक तास, 20 रुपयाला कापड घ्या, कोणी घेईना. मग त्याला युक्ती सुचली. त्याला वाटलं की डोनाल्ड डकचं जर कार्टून काढलं तर कार्टून मुलांना खूप आवडते, म्हणून तो शाळेच्या बाहेर उभा राहिला, त्याच्यावर रंगभरवटी केली आणि डोनाल्ड डकचं कार्टून काढलं आणि त्या शाळेभोवती उभा राहिला. 20 रुपयाला डोनाल्ड डकचं कापड घ्या, 20 रुपयाला कार्टूनचं कापड घ्या, असं म्हणत शाळा सुटली. मुलं येत गेले, जात गेले आणि त्यापैकी एका मुलाने आईकडे जिद्द पकडली, आई मला डोनाल्ड डकचाच कापड पाहिजे, मला तो कार्टूनचाच कापड पाहिजे, मला घेऊन दे. तेव्हा त्या मुलापायी आई हतबल झाली आणि आईने त्या मुलाला विचारले, अरे बाळा, तू 12-13 वर्षाचा, तुझे शिक्षणाचं वय आहे, तू